भारताची आर्थिक वाढ त्याच्या पूर्ण क्षमतेपर्यंत पोहोचू शकत नाही, कारण एक शक्तिशाली संसाधन मोठ्या प्रमाणात न वापरलेले आहे, ते म्हणजे महिला कार्यशक्ती. गेल्या काही दशकांमध्ये भारताची लक्षणीय प्रगती झाली असली तरी धार्मिक आणि सामाजिक अडथळ्यांमुळे कामगार वर्गातील महिलांचा पूर्ण सहभाग मर्यादित राहिला आहे, ज्यामुळे राष्ट्रीय अर्थव्यवस्थेत त्यांची अफाट कौशल्य आणि प्रतिभेचे योगदान देण्याची त्यांची क्षमता मर्यादित झाली आहे. खोलवर रुजलेले सामाजिक नियम आणि धार्मिक अर्थ लावण्याने ऐतिहासिकदृष्ट्या महिलांच्या भूमिका प्रामुख्याने भारतातील बाल संगोपनासारख्या घरगुती जबाबदाऱ्यांकडे वळवल्या आहेत. यामुळे मुलींच्या शिक्षणाच्या सांस्कृतिक निरुत्साहाशी किंवा मुलींच्या मर्यादित शिक्षणासह महिलांच्या औपचारिक रोजगारासाठी आवश्यक असलेल्या कौशल्यांच्या विकासावर मर्यादा आल्या आहेत. परिणामी महिला बऱ्याचदा मर्यादित वाढीच्या संधी असलेल्या कमी पगाराच्या अनौपचारिक कामाच्या क्षेत्रापुरत्या मर्यादित असतात. जगातील सर्वात मोठी अर्थव्यवस्था युनायटेड स्टेट्स ऑफ अमेरिकामध्ये महिला कार्यबल सहभाग दर 57.90% आहे. युनायटेड किंगडम ही एक अत्यंत विकसित सामाजिक बाजारपेठ अर्थव्यवस्था आहे आणि महिला कार्यबल सहभाग दर 72.10% आहे. जगातील सर्वात वेगाने वाढणारी प्रमुख अर्थव्यवस्था चीनचा महिला कार्यबल सहभाग दर सुमारे 61.10% आहे. जगातील तिसऱ्या क्रमांकाचा सर्वात मोठा निर्यातदार देश असलेल्या जर्मनीतील महिला कामगारांचा सहभाग दर 74% आहे. जपानच्या अत्यंत विकसित आणि प्रगत अर्थव्यवस्थेचा महिला कार्यबल सहभाग दर सुमारे 83% आहे, तर भारताच्या कार्यबलात सहभागी होणाऱ्या महिलांचा दर केवळ 37% आहे. प्रत्येक महिला जी कार्यबलात सहभागी होऊ शकत नाही ती भारताच्या आर्थिक विकासासाठी न वापरलेल्या क्षमतेचे प्रतिनिधित्व करते. जर महिलांचा कार्यबलातील सहभाग पुरुषांइतकाच असेल तर भारताच्या जीडीपीला लक्षणीय चालना मिळू शकते, असे अभ्यासातून सूचित होते. कामगारांच्या मोठ्या समूहाचा हा कमी वापर केवळ आर्थिक वाढीसाठी मंदी म्हणून काम करत नाही, तर मौल्यवान मानवी भांडवलाचा अपव्यय देखील आहे. महिला कामगारांच्या सहभागाचा प्रश्न सोडवण्यासाठी बहुआयामी दृष्टिकोन आवश्यक आहे. महिला शिक्षणाला प्रोत्साहन देणे हे एक अतिशय महत्त्वाचे पाऊल आहे. सुशिक्षित महिला त्यांच्या कौशल्यांचे आणि ज्ञानाचे अर्थव्यवस्थेत योगदान देत कार्यबलात प्रवेश करण्याची आणि राहण्याची अधिक शक्यता असते. या व्यतिरिक्त पारंपरिक लैंगिक भूमिकांना आव्हान देण्यासाठी धार्मिक आणि सामाजिक सुधारणा आवश्यक आहेत. भारतातील महिला कामगारांसाठी पुरेशा आणि स्वतंत्र शौचालय सुविधांच्या अभावामुळे आरोग्य आणि सुरक्षिततेमध्ये लक्षणीय अडथळा निर्माण होतो. त्यामुळे महिलांना कामाच्या ठिकाणी जाण्यापासून परावृत्त केले जातं. सार्वजनिक ठिकाणी आणि परिवहन केंद्रांमध्ये महिलांसाठीच्या शौचालयांची स्थिती चिंताजनक आहे. जगातील जवळजवळ सर्व विकसित अर्थव्यवस्थांमध्ये बालसंगोपन आणि घरगुती जबाबदाऱ्या पुरुष आणि महिला या दोन्ही लिंगांद्वारे सामायिक केल्या जातात. बालसंगोपनाच्या सामायिक जबाबदाऱ्यांना प्रोत्साहन देणे आणि लैंगिक समानतेच्या संस्कृतीला प्रोत्साहन देणे हे निश्चितच भारतात अधिक समावेशक कामकाजाच्या वातावरणाचा मार्ग मोकळा करू शकते. या समस्येचे निराकरण करण्यात सरकारी धोरणे महत्त्वाची भूमिका बजावू शकतात. परवडणाऱ्या बालसंगोपनाच्या सुविधा पुरवणे, सुरक्षित सार्वजनिक वाहतूक सुनिश्चित करणे, महिला कामगारांसाठी सुरक्षित आणि सुलभ स्वच्छता सुविधा सुनिश्चित करणे आणि लवचिक कामाची व्यवस्था करणे यांसारख्या उपक्रमांमुळे महिलांना कार्यबलात सहभागी होण्यासाठी प्रोत्साहन मिळू शकते. या व्यतिरिक्त कामाच्या ठिकाणी होणारा छळ आणि भेदभाव यांच्याविरुद्ध कायद्यांची कठोर अंमलबजावणी केल्याने महिला कर्मचाऱ्यांसाठी सुरक्षित वातावरण निर्माण होऊ शकतं. महिलांच्या प्रतिभेचा कमी वापर हा दुहेरी धक्का आहे. हा आर्थिक अन्याय आणि भारतासाठी खरोखर समृद्ध आणि न्याय भविष्य प्राप्त करण्यासाठी अडथळा आहे. भेदभावपूर्ण धार्मिक आणि सामाजिक निर्बंध हटवण्यासह सुरक्षित आणि सहाय्यक कामकाजाचे वातावरण निर्माण केल्याने मनुष्यबळाची पूर्ण क्षमता खुली होऊ शकते आणि भारतीय अर्थव्यवस्था पुढे जाऊ शकते. मुलींच्या शिक्षणात गुंतवणूक करणे, समाजाच्या सर्व पैलूंमध्ये लैंगिक समानतेला प्रोत्साहन देणे आणि सहाय्यक कामाची व्यवस्था निर्माण करणे हे उद्दिष्ट साध्य करण्यासाठीचे प्रमुख चालक आहे. जेव्हा महिलांना आर्थिक जीवनात पूर्णपणे सहभागी होण्यासाठी सक्षम केले जाईल, मर्यादा न ठेवता त्यांच्या कौशल्यांचे आणि प्रतिभेचे योगदान दिले जाईल, तेव्हाच भारताचा खरोखर विकास होऊ शकेल.